सुधाबाई पांडुरंग पाटील. वाविली माती पंढरी वाविली माती, विठ्ठल देवाच्या सारविल्या भीती, विठ्ठल देवाच्या सारविल्या भीती, पंढरी वाविल शान, पंढरी वाविल शान, विठ्ठल देवाचं सारविल कोण, विठ्ठल देवाचं सारविल कोण, पंढरी वाविल दु पाणी, पंढरी वाविल पाणी, विठ्ठल देव हायतवानी, विठ्ठल देव हायतवानी, पंढरी वाविल दूध, पंढरी वाविल दूध, विठ्ठल देवाचा स्वयंपाक शुद्ध, विठ्ठल देवाचा स्वयंपाक शुद्ध, पंढरी वाविल दही, पंढरी वाविल दही, विठ्ठल देवाचा स्वयंपाक लई, विठ्ठल देवाचा स्वयंपाक लई, पंढरी वाविल ताक, पंढरी वाविल ताक, विठ्ठल देवाचा स्वयंपाक पाक, विठ्ठल देवाचा स्वयंपाक पाक, पंढरी वाविला भात, पंढरी वाविला भात, विठ्ठल देवाचं जेवलं भक्त, विठ्ठल देवाचं जेवलं भक्त, पंढरी वाविल तूप, पंढरी वाविल तूप, विठ्ठल देवाचं सावळं रूप, विठ्ठल देवाचं सावळं रूप.